Hi, good evening. आज मी सौंदर्य या विषयावर बोलणार आहे. सौंदर्य म्हटलं की आपल्यासमोर येतं एकदम सुंदर फुलपाखरासारखी दिसणारी, एंजलिक दिसणारी मुलगी किंवा असं सुंदर मंदिर किंवा सुंदर निसर्गमय वातावरण, हे सगळे सौंदर्याचे भाग आहेत आणि आपण त्याला सौंदर्य म्हणतो. पण सौंदर्य कशाला म्हणतात? जे डोळ्याला दिपणारं, जे डोळ्याला हवं हवंसं वाटणारं, मनाला शांतता देणारं, असं सौंदर्य. पण कसं झालं आहे आजकाल खूप असं मेकअप, आर्टिफिशियल सगळं, पार्लर, ते सगळं करून सौंदर्य वाढवलं जातं आहे. पण हे वाढवताना सौंदर्य फुलतंही तेवढंच, आवडतंही पब्लिकला तेवढंच. पण ते वाढवताना सौंदर्य, तुम्ही मनाचं सौंदर्य गमावताय का? मनाचं सौंदर्य म्हणजे आपला सुंदर स्वभाव, आपल्यात असणारे पेशन्स, आपण लोकांना करून पुढे गेलेली मदत किंवा आपण लोकांसाठी थोडीफार सेवा करणं, आपल्या मनाचा गोडवा वाढवणाऱ्या काही गोष्टी करतोय का आपण? होतंय का त्याचं माहिती आहे का? सौंदर्य हे आपलं कायमसोबत नसतं, कधीच नसतं. सौंदर्य सोबत नसताना मग सौंदर्य ढलत जाताना जी आपली व्यक्तिरेखा असते, जी आपली रूपरेखा असते, ती लोकांना आठवते. ज्यावेळी आपलं आपण वय उतार वयाला लागतो त्यावेळेस सगळा जो काही समाज आहे, ज्या समाजात आपण आपलं आयुष्य घालवलेलं आहे, तो आपल्याला उतार वयात आपल्याला अगर कुठली सेवा हवी असेल, ती जर सेवा मिळवायची असेल तर हा जो समाज आहे, ही जी पब्लिक आहे, जी आपली फॅमिली आहे, ती सगळी फॅमिली जी आहे ना, आपले कर्म बघते पाठीमागचे, की कोणी काय केलं होतं का, कुठल्या वेळेस ह्या व्यक्तीने काय केलं होतं. तुम्ही कितीही सौंदर्यवान असाल, आता तुमच्याकडे ते नसतं, मग त्यावेळी उरतं काय? तुमचे कर्म. मग तुमचे कर्म किती सुंदर आहेत, तुम्ही खरंच कोणाला दुखवलं नाही का, खरंच कोणाचा फायदा नाही घेतला आहे ना, खरंच कोणाला त्रास नाही दिला आहे ना, हे बघणं म्हणजे खरं सौंदर्य. आणि ते सौंदर्य वाढवायचं असेल तर आपल्याला कुठल्या पार्लरमध्ये नाही त्याचा मेकअप मिळत. ते सौंदर्य वाढवण्यासाठी आपल्याला मनामध्ये जावं लागतं, मनाची स्वच्छता करावी लागते. आपल्या मनामध्ये ईर्ष्या, द्वेष, कटू भावना कोणाविषयी असेल तर तो भाव आपल्या चेहऱ्यावर उमटतो. तर ती ईर्ष्या, द्वेष सगळं माफ करून आपल्या मनाला एकदम प्रांजळपणाचं स्वरूप आणण्याचं काम आपल्याच हातात असतं. तर आपल्या मनाचे क्लिन्झिंग करून लोकांना बरं वाटेल असं आपला स्वभाव मन मिळावं ठेवून सगळ्या लोकांना कधीही न दुखवता कोणाच्या कामी येता येतं का ते नेहमी बघत जा. एखाद्या मुक्या प्राण्याला येता जाता अन्नाची गरज आहे का ते बघत जा, किंवा कोणाला आपली गरज आहे का. आपण जास्त काही नाही करू शकत, जाता येता साधा रस्त्यातलं पडलेला मधीच लोकांना चालण्यासाठी अडथळा येत असणारा दगड जरी हाताने सरकला ना पाठीमागे तरी आपलं ते कर्तव्य होतं. जाताना साधा एक कचऱ्याचा रॅपर पडला, पायाने सरकवला, उचलला, कचऱ्याच्या डब्यात टाकला, ते सुद्धा आपलं एक कर्म बनतं. मनाला त्रास आणि घरातल्यांना, कोणी आलं घरातून कामावरनं घरी थकून येतात माणसं नॉर्मली, आले आले एक ग्लास पाणी, ना की त्यांच्या अंगावर तावून जायचं काय केलं म्हणून, त्यांना एक ग्लास पाणी, कोणी पाहुणे आले तरी त्यांना पाणी, चेहऱ्यावर स्मित हास्य, आणि सोबत तुम्ही मग स्वतःचे शृंगार करा ना. ते 16 शृंगार तुमच्या मनाच्या शृंगारामध्ये जर मिसळले, सगळ्यात सुंदर सौंदर्यवती या सौंदर्यवान तुम्ही असाल या जगात, आणि तुमच्या सौंदर्याला सगळी लोकं भाळतील आणि ते कधी न लुप्त होणारं सौंदर्य असणार आहे. आणि आपल्याकडे कधीही लुप्त न होणारं सौंदर्य असेल ना, आपल्याला आयुष्यभर कुठल्याही भीतीच्या सावटाखाली जगण्याची गरज नाही, कधीच नाही. त्यामुळे स्वतःच्या खऱ्याखुऱ्या सौंदर्यासोबत जगायला सुरुवात करा. बघा तुम्ही किती सुंदर दिसाल. माझे हे दोन शब्द आवडले असेल तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा.